हा व्हिडिओ त्या प्रत्येक मुलासाठी आहे जो स्वप्न पाहतो पण आधी घराचा विचार करतो, जो स्वतःसाठी नाही तर आई वडिलांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी जगतो. जर तुमचं आयुष्य EMI, जबाबदाऱ्या आणि थोडं थांब यामध्ये अडकलं असेल तर थांबा. ही स्टोरी तुमचीच आहे. खिशातली स्वप्न आणि जबाबदाऱ्याचं ओझं. अमोल एक साधा मध्यमवर्गीय मुलगा. ना मोठं घर, ना मोठा बँक बॅलन्स, पण लहानपणापासूनच एक गोष्ट पक्की, आपण जपून जगायचं. घर म्हणजे सुरक्षितता आणि मर्यादा. अमोलचं घर लहान होतं, पण त्यात प्रेम होतं. आई महिन्याच्या सुरुवातीलाच हिशोबाची वही उघडायची. वडील पगाराच्या तारखेपासूनच पुढच्या तारखेपर्यंत आयुष्य मोजायचे. घरात एक वाक्य कायम ऐकू यायचं, आता नाही, पुढे बघू. शाळेतून सुरू झालेली तडजोड. शाळेत असतानाच अमोलने तडजोड शिकली. सहलीला जायचंय, नको रे, खर्च जास्त आहे. नवीन सायकल, हीच अजून चालते ना. त्याच्या तोंडून ठीक आहे लवकर बाहेर पडायला लागलं. स्वप्न होती, मोठं काहीतरी करायचं होतं, पण तो स्वप्न मोठ्याने बोलायचा नाही, कारण त्याला माहीत होतं घराची परिस्थिती ऐकून स्वप्न लाजतील. कॉलेजमध्ये खरी वेदना सुरू झाली. मित्र बोलायचे, परदेशात जाणार, स्टार्टअप टाकतोय, बाईक घेतली. अमोल फक्त हसायचा, कारण त्याचं स्वप्न फॉर्म भरायच्या फीमध्ये अडकलं होतं. मध्यमवर्गीय मुलगा आपलं दुःख दाखवत नाही, तो तक्रार करत नाही, तो रडतही नाही, तो फक्त स्वतःला थोडं थोडं मागे ढकलतो. अमोललाही नोकरी मिळाली. स्वप्नातली नव्हती, पण गरजेची होती. पहिला पगार त्याने स्वतःसाठी वापरला नाही, आईच्या हातात दिला. त्या दिवशी तो मुलगा नव्हता राहिला, तो जबाबदार माणूस झाला. रात्री उशिरा तो स्वतःलाच विचारायचा, माझं काय? पण लगेच मन उत्तर द्यायचं, आधी घर. शांत संघर्ष. अमोल पार्टी करत नाही, स्टेटस टाकत नाही, तक्रार करतही नाही. तो सकाळी उठतो, काम करतो, स्वतःवर काम करतो, कारण मध्यमवर्गीय मुलाला थांबण्याची परवानगी नसते. वेळ हळूहळू बदलते, वर्ष जातात, घर थोडं स्थिर होतं, जबाबदाऱ्या थोड्या हलक्या होतात. अमोल आता स्वतःसाठी थोडा वेळ काढतो. अमोल करोडपती झाला नाही, फेमस झाला नाही, पण आई निश्चित झोपते. वडिलांचा ताण कमी झाला, घरात शांतता आली आणि हेच त्यांचं यश होतं. आज कुणी सांगत नाहीये, पण हे खरं आहे. मध्यमवर्गीय मुलाचं यश स्टेजवर टाळ्या मिळवण्यात नसतं, ते घरात समाधान येण्यात असतं. जर तुम्ही मध्यमवर्गीय असाल तर लक्षात ठेवा, तुमचा संघर्ष कमी नाहीये, तो फक्त शांत आहे.